नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक Todkar, Todkar Havaman Andaj. राज्यातील मागील काही भागामध्ये ढगाळ वातावरणातील फरक जो जाणवला आहे तो आता थंडीमध्ये स्वरूप होऊन त्याची चांगली कडाक्याची थंडी विदर्भ आणि मराठवाड्यातील जालना, बुलढाणा तसेच धुळे, नंदुरबार याही भागामध्ये वाढण्याची शक्यता दाट आहे. पश्चिम महाराष्ट्र तसेच विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जो मध्य महाराष्ट्र आहे या भागात थंडीची जी लाट आहे हे पुढचे चार ते पाच दिवस कायम असून राज्यात पुन्हा एकदा काही ठिकाणी ढगाळ वातावरण देखील होण्याचे चान्सेस या आठवड्याच्या शेवटी आहेत. पण सध्या जे ढगाळ वातावरण चालू आहे, जे ढगाळ वातावरणाचा जो अलर्ट आहे, पावसाच्या हलक्या धारा ज्या उतरत आहेत ती कंडिशन तो भाग आहे गोंदिया जिल्हा आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये. तर गडचिरोली गोंदिया जिल्ह्यातील अजूनही खराब वातावरण जसं की यवतमाळमध्ये सुद्धा आहे, हे वातावरण पुढचे दोन ते तीन दिवस म्हणजे बुधवारपर्यंत राहण्याची शक्यता देखील दाट आहे. तर बारामती शहराला थंडीची गरज आहे. या भागातील शेतकऱ्यांचे बरेचसे ठिकाणचे फोन देखील आले होते. मात्र या भागातली चांगली थंडी ही दोन फेब्रुवारी किंवा एक फेब्रुवारीपासून वाढण्याची शक्यता दाट आहे. मित्रांनो, धुळे नंदुरबारमधून पावसासाठी बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन देखील येत आहेत, पण या भागामध्ये वातावरण बिघडणारी जी तारीख आहे पावसाची शक्यता याही कालखंडात यामध्ये कमी असून मात्र सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस दरम्यान ह्या भागातील वातावरण ढगाळ स्वरूपाचं होण्याचे चान्सेस देखील तितकेच दाट आहे. सध्याचं टेम्परेचर काही भागानुसार जास्त जरी असलं तरीही दक्षिण महाराष्ट्रातील टेम्परेचर सर्वाधिक जास्त दिसते. त्यामध्ये सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, मुंबई या भागातील उष्णता आणि टेम्परेचर सर्वाधिक जास्त आहे. तर विदर्भ मराठवाड्यामधील टेम्परेचर हे थंडी थंडीमुळे थोडं कमी जाणवतंय. अंश सेल्सिअसमध्ये पाहण्याचा दृष्टिकोन बघितला तर अठ्ठावीस सेल्सिअस, सत्तावीस सेल्सिअस किमान एवढं आहे. तर राज्यामध्ये पुन्हा ढगाळ वातावरण पुढील चार ते पाच दिवस नाही. थंडीची जी लाट सध्या आहे विदर्भ मराठवाड्यातील काही भागामध्ये ही देखील पुढचे चार ते पाच दिवस कायम असणार आहे. तर ढगाळ वातावरण जे आहे सध्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी, नांदेडच्या किनवट भागामध्ये, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली या भागात देखील चांगलंच ढगाळ वातावरण पूर्व दिशेला आहे. कारण की चंद जो छत्तीसगड आहे, तेलंगणा आहे आणि जो पटना कलकत्ता जो भाग आहे इथे पाऊस आणखीन चांगल्याच पद्धतीने बरसत आहे. काही ठिकाणी अवकाळी तर काही ठिकाणी गारपिटी सदृश देखील पाऊस झाल्याचं वृत्त कळलं आहे. मित्रांनो, हे जे वातावरण आहे पुढच्या तीन ते चार दिवसामधील याही भागातलं निवळण्याची शक्यता दाट आहे. एकंदरीत पावसाची शक्यता पुढील दोन आठवडे नसल्यामुळे शेती उपयुक्त जी गोष्ट आहे, ज्यांना ज्यांना पाणी द्यायचं आहे त्यांनी निश्चित पाणी देऊ शकता. त्यामुळे पावसाची काही शक्यता महाराष्ट्रामध्ये पुढील दोन आठवडे नाही आहे. राज्यामध्ये फेब्रुवारी महिन्यात देखील वातावरण बिघाडीचे जे संकेत आहेत आपण त्या कालच्या लाईव्हमध्ये देखील सविस्तर सांगण्यात आले आहेत. हा लाईव्हमध्ये शेवटपर्यंत बऱ्याच भागांची, बऱ्याच तालुक्यांची देखील आपण नावं घेतली आहेत. लाईव्ह जर तुम्हाला पाहायला मोठा असेल मात्र सविस्तर आपण ऐकावा ही विनंती असेल आणि नंतरच आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट कराव्यात. धन्यवाद सगळ्यांना.